आज आपण दोन हजार सव्वीस सत्तावीस चार राष्ट्रीय बजेटवर एक सविस्तर चर्चा करणार आहोत. पण थांबा, इथे फक्त किचकट आकडे किंवा लांबलचक घोषणा नसतील. आपला उद्देश सरकारचं कौतुक किंवा टीका करणं नाहीये. आज आपण हे समजून घेणार आहोत की सरकारने घेतलेल्या निर्णयांचा सर्वसामान्य नागरिकाच्या जीवनावर कुठे, कसा आणि किती परिणाम होऊ शकतो. म्हणजे आपण थेट परिणामांबद्दल बोलणार आहोत.
अगदी बरोबर. आजच्या चर्चेत आपण सरकारचा दृष्टिकोन काय आहे, कोणत्या क्षेत्रांना विशेष चालना मिळाली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या बजेटमुळे नक्की काय स्वस्त झालं आणि काय महाग झालं यावर आपण लक्ष केंद्रित करणार आहोत.
चला तर मग हे प्रकरण उलगडून पाहूया. सुरुवात करूया अर्थव्यवस्थेच्या मोठ्या चित्रापासून. सरकारने सार्वजनिक भांडवली खर्चात मोठी वाढ केली आहे, अकरा पूर्णांक दोन लाख कोटींवरून थेट बारा पूर्णांक दोन लाख कोटी रुपये.
हो, आणि इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. हा खर्च म्हणजे अम, पायाभूत सुविधांवर होणारी गुंतवणूक.
जसे की रस्ते, रेल्वे.
बरोबर. रस्ते, रेल्वे, बंदरं यातून अर्थव्यवस्थेला एक मोठी चालना मिळते आणि याच संदर्भात सात हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरची घोषणा खूप महत्त्वाची आहे.
आणि ते कॉरिडॉर कोणते आहेत? मुंबई पुणे, पुणे हैदराबाद?
हो, हैदराबाद बँगलुरू, चेन्नई बँगलुरू, दिल्ली वाराणसी आणि वाराणसी सिलिगुडी हे सुद्धा आहेत.
म्हणजे हे तर प्रवासाचं चित्रच बदलून जाईल. आता आपण उद्योगांकडे वळूया. एम एस एम ई म्हणजे आपले लहान आणि मध्यम उद्योग, त्यांच्यासाठी दहा हजार कोटी रुपयांचा एस एम ई विकास निधी जाहीर झालाय.
हो, आणि याचा उद्देश भविष्यातील चॅम्पियन उद्योग घडवणं आहे.
चॅम्पियन उद्योग म्हणजे नक्की काय?
म्हणजे असे उद्योग जे जागतिक स्तरावर स्पर्धा करू शकतील. त्यांना फक्त कर्ज नाही, तर तंत्रज्ञान आणि बाजारपेठ मिळवून देण्यासाठी मदत करणं. उत्पादन क्षेत्रातही दोन मोठ्या योजना आहेत.
कोणत्या आहेत त्या?
पहिली म्हणजे बायोफार्मा शक्ती योजना. यासाठी तब्बल दहा हजार कोटी रुपयांची तरतूद आहे.
बायोफार्मा?
हो, यातून भारताला एक जागतिक बायोफार्मा हब बनवण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे बायोलॉजिक्स आणि बायोसिमिलर्ससारखी जी महागडी औषधं आहेत त्यांचं देशांतर्गत उत्पादन वाढवणं.
आणि दुसरी योजना वस्त्रोद्योगासाठी आहे, बरोबर?
अगदी. राष्ट्रीय फायबर योजना, पारंपरिक क्लस्टरचं आधुनिकीकरण.
आणि विणकर कारागिरांसाठी विशेष योजना.
हो, टेक्सिको आणि समर्थ टू पॉईंट झिरो सारख्या योजनाही यात आहेत. म्हणजे या क्षेत्राला आधुनिक बनवण्यावर भर आहे.
आता माझ्या आवडत्या विषयाकडे येऊया, I T आणि तंत्रज्ञान. I T सेवांसाठी एक समान सेफ हार्बर पंधरा पॉईंट पाच टक्के निश्चित केला आहे, पण त्याची मर्यादा तीनशे कोटींवरून थेट दोन हजार कोटींपर्यंत वाढवली आहे. ही खूप मोठी वाढ आहे.
हो, इथे गंमत अशी आहे की या सेफ हार्बर नियमामुळे परदेशी कंपन्यांसाठी करप्रणाली सोपी होते.
म्हणजे त्यांना भारतात व्यवसाय करणं सोपं होतं.
अगदी. आणि मर्यादा वाढवल्यामुळे आता मोठ्या कंपन्यांनाही भारतात यायला प्रोत्साहन मिळेल.
सोबतच विदेशी क्लाउड कंपन्यांना दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत टॅक्स हॉलिडे दिला आहे.
अरे वा!
हे डेटा सेंटर आणि क्लाउड कंपन्यांना भारतात आकर्षित करण्यासाठी एक खूप मोठं पाऊल आहे असं मला वाटतं.
आता शिक्षण आणि तरुणांसाठी सुद्धा काही महत्त्वाच्या घोषणा आहेत. प्रत्येक जिल्ह्यात मुलींसाठी वसतिगृह बांधण्यात येणार आहे.
ही एक चांगली सामाजिक गुंतवणूक आहे.
आणि एक विशेष घोषणा आहे एव्हीजीसी क्षेत्रासाठी, म्हणजे ॲनिमेशन, गेमिंग आणि व्ही एफ एक्स. तब्बल पंधरा हजार शाळा आणि पाचशे कॉलेजेसमध्ये याच्या लॅब्स उभारल्या जातील.
हो, आणि ही घोषणा खूप विचारपूर्वक केलेली दिसते. कसं आहे ना, आपण कंटेंट वापरण्यात पुढे आहोत पण निर्माण करण्यात मागे आहोत.
म्हणजे आपण फक्त युजर्स आहोत, क्रिएटर्स नाही.
बरोबर. या लॅब्समुळे आपण जागतिक दर्जाचे डेव्हलपर्स आणि क्रिएटर्स तयार करू शकू. याचसोबत पर्यटनाला चालना देण्यासाठी वीस पर्यटन स्थळांवर दहा हजार गाईड्सना प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
आणि हा कोर्स I I am सोबत बारा आठवड्यांचा असेल, हे विशेष आहे.
हो, म्हणजे पर्यटकांना एक चांगला अनुभव मिळेल आणि स्थानिकांना रोजगारही.
आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, टॅक्स. एप्रिल दोन हजार सव्वीस पासून नवीन आयकर कायदा लागू होणार आहे, जो नियम आणि फॉर्म अधिक सोपे करेल असं आश्वासन आहे.
हो, पण सोपे म्हणजे नक्की काय हे अजून स्पष्ट नाही. एक शक्यता आहे की ऐंशी सी सारख्या सवलती कमी करून टॅक्स स्लॅब कमी केले जातील.
म्हणजे सवलतींशिवाय कमी कर.
अगदी. सरकारचा कल त्या दिशेने दिसतोय. पण लहान करदात्यांसाठी एक मोठा दिलासा आहे.
तो कोणता?
दंड प्रक्रिया सोपी केली आहे आणि खटल्यांमध्ये प्री डिपॉझिटची रक्कम वीस टक्केवरून दहा टक्क्यांपर्यंत कमी केली आहे.
म्हणजे आता अपील करणं सोपं होईल?
नक्कीच, हा खूप मोठा दिलासा आहे. आणि एकूण राजकोषीय स्थिती पाहिली तर वित्तीय तूट जी डी पीच्या चार पॉईंट तीन टक्के आहे.
चार पॉईंट तीन टक्के.
हो. आणि कर्जर जी डी पी प्रमाण पंचावन्न पॉईंट सहा टक्क्यापर्यंत खाली आलं आहे. हे एका स्थिर आणि जबाबदार अर्थव्यवस्थेचे संकेत आहेत.
आता त्या भागाकडे येऊया ज्याची सगळेजण वाट पाहत असतात. काय स्वस्त झालं? सगळ्यात मोठी बातमी आहे परदेश प्रवासासाठी असं दिसते.
टी सी एस सरळ पाच टक्क्यावरून फक्त दोन टक्क्यावर आणला आहे.
म्हणजे खूप मोठा फरक पडेल.
नक्कीच, म्हणजे दहा लाखांच्या टूरवर आधी पन्नास हजार रुपये टी सी एस लागायचा, जो आता फक्त वीस हजार लागेल. म्हणजे सुरुवातीलाच तीस हजार रुपये वाचतील.
इतकंच नाही तर परदेशात शिक्षण घेण्यासाठी आणि वैद्यकीय उपचारांसाठी लागणाऱ्या पैशांचा टी सी एस सुद्धा पाच टक्क्यावरून दोन टक्के करण्यात आला आहे.
हो, विद्यार्थी आणि रुग्णांसाठी हा खूप मोठा दिलासा आहे की नाही?
नक्कीच, पालकांवरचा भार कमी होईल.
वैयक्तिक वापरासाठी आयात होणाऱ्या वस्तूंवरील इम्पोर्ट ड्युटी वीस टक्क्यावरून दहा टक्के केली आहे.
याचा अर्थ मोबाईल, गॅजेट्स आणि काही लक्झरी वस्तू स्वस्त होण्याची शक्यता आहे.
अगदी.
आरोग्याच्या बाबतीतही एक चांगली बातमी आहे.
हो, कॅन्सर आणि दुर्मिळ आजारांवरील सतरा औषधांवरील बेसिक कस्टम्स ड्युटी माफ केली आहे.
ही खूप दिलासादायक गोष्ट आहे.
आणि ग्रामीण भागासाठी सहकारी संस्थांना पशुखाद्य आणि कापूस बियाण्यांवर कर सवलत मिळाल्यामुळे शेतकरी आणि पशुपालकांचा खर्च कमी होण्यास मदत होईल.
म्हणजे चौफेर दिलासा देण्याचा प्रयत्न दिसतोय.
आता नाण्याची दुसरी बाजू पाहूया. काही गोष्टी महागही झाल्या आहेत. शेअर बाजारात फ्युचर्स आणि डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी खर्च वाढणार आहे.
बरोबर. एस टी टी शून्य पॉईंट शून्य दोन टक्क्यावरून शून्य पॉईंट शून्य पाच टक्क्या करण्यात आला आहे.
म्हणजे जे रोज ट्रेडिंग करतात त्यांना याचा फटका बसेल.
हो, दीर्घकालीन गुंतवणूकदारांवर याचा परिणाम होणार नाही. आणि इथे एक महत्त्वाचा इशारा आहे.
कोणता?
चुकीची कर माहिती दिल्यास आता जास्त दंड आणि अतिरिक्त कर भरावा लागेल.
म्हणजे कर चुकवेगिरी आता अधिक महाग पडणार आहे.
अगदी. सरकार तंत्रज्ञानाचा वापर करून सगळं तपासत आहे.
पण एक मिनिट, इथे एक प्रश्न आहे. वैयक्तिक वापराच्या वस्तू स्वस्त झाल्या, पण मग मेक इन इंडियाचं काय?
हाच तो विरोधाभास आहे. जरी वैयक्तिक वापराच्या वस्तू स्वस्त झाल्या असल्या तरी काही विशिष्ट लक्झुरी किंवा आयात वस्तूंना हे लागू होणार नाही.
म्हणजे तिथे नियंत्रण आणलं जाऊ शकतं?
हो, त्या महाग होऊ शकतात. सरकारला एक समतोल साधावा लागतोय.
आणि काही गोष्टी थेट महाग झाल्या नाहीत, पण त्यांचा परिणाम भविष्यात दिसू शकतो.
बरोबर. जसं की I T कंपन्यांवरील नवीन नियमामुळे काही सेवांचे दर बदलू शकतात. तसंच पर्यावरण, ए आय आणि डेटा सेंटर संबंधित नवीन नियमामुळे दीर्घकाळात कंपन्यांचा खर्च वाढू किंवा कमी होऊ शकतो.
आणि तो खर्च शेवटी ग्राहकांवरच येतो.
हो, त्याचा परिणाम अखेरीस ग्राहकांवर होऊ शकतो.
तर या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? एकीकडे पायाभूत सुविधा आणि उत्पादन क्षेत्रावर मोठा भर आहे, तर दुसरीकडे परदेश प्रवास आणि शिक्षण घेणाऱ्या मध्यमवर्गीयांना थेट दिलासा दिलाय.
खरं तर या बजेटमध्ये एक मनोरंजक संतुलन साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
कसा?
मेक इन इंडियाला चालना देण्यासाठी बायोफार्मा आणि वस्त्रोद्योगासारख्या योजना आहेत, पण त्याचवेळी काही आयात वस्तूंवरील कर कमी करून ग्राहकांनाही फायदा दिला जात आहे.
म्हणजे एकाच वेळी उत्पादन आणि उपभोग दोन्ही बाजूंना खुश ठेवण्याचा प्रयत्न.
बरोबर. ही एक धोरणात्मक कसरत आहे.
या चर्चेतून एक विचार मनात येतो. सरकार एकाच वेळी देशांतर्गत उत्पादनाला म्हणजे डोमेस्टिक मॅन्युफॅक्चरिंगला प्रोत्साहन देत आहे आणि त्याच वेळी वैयक्तिक वापरासाठी काही आयात वस्तू स्वस्त करत आहे.
हो.
मग देशांतर्गत उद्योग आणि भारतीय ग्राहक यांच्यासाठी आखलेल्या या दोन भिन्न ध्येयांचा भविष्यात एकमेकांवर काय परिणाम होऊ शकतो?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
एकीकडे संरक्षण आणि दुसरीकडे मोकळेपणा. या दोन्ही धोरणांमुळे आपली अर्थव्यवस्था अधिक मजबूत होईल की अधिक गोंधळात पडेल याचा विचार करायला हवा.